रव्याचे लाडू करण्यासाठीचं साहित्य: 2 वाट्या बारीक रवा, अर्धी वाटी साजूक तूप, 1 वाटी साखर, पाऊण वाटी पाणी पाकासाठी, वेलची आणि बेदाणे आवडीनुसार. जाडबुडाच्या स्टीलच्या कढईमध्ये साजूक तूप घालायचं. ते चांगलं गरम झालं की रवा घालायचा. मंद आचेवर परतत राहायचंय खमंग वास सुटेपर्यंत. रंग फारसा बदलू द्यायचा नाही रव्याचा. एकीकडे लगेचच पाक करायला घेऊया. साखर आणि पाणी एकत्र करून बारीक गॅसवर ठेवून द्यायचं. साधारण 10 ते 12 मिनिटांमध्ये पाक तयार होईल. तोवर रवा हलवत राहूया. आता पाक बघूया. पाकात बुडवलेला उलथना वर करून बघायचा. पाक थोडासा जड लागतोय. आता गॅसवरनं पातेलं खाली उतरवलंय आणि बघतीये, एकतारी पाक तयार झालाय. आता गॅस बंद करायचा आहे रव्याचा आणि हा जो पाक आहे हा भाजलेल्या रव्यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित ढवळायचा रवा. सगळं मिश्रण एकजीव झालं पाहिजे. आणि आता ह्याच्यावर झाकण ठेवायचं. साधारण 1.5 ते 2 तासामध्ये लाडू वळायला तयार होतील. येता जाता प्रत्येक 10-15 मिनिटांनी मिश्रणावरचं झाकण काढायचं आणि हे मिश्रण व्यवस्थित ढवळायचं, त्यामुळे लाडू छान रवाळ होतात. आता बरोबर 1.5 तास झालाय, रवा छान फुललेला दिसतोय. आता मी एक लाडू वळून बघते होतोय का. लाडू छान वळला जातोय. आता आवडत असेल तर वेलची घालायची आणि एक एक बेदाणा लावून लाडू वळून घ्यायचे. लाडू वळताना हातामध्ये गोल गोल फिरवत उडवत लाडू दाबून दाबून वळून घ्यायचा आहे. जर का तो नीट वळला गेला नाही तर तो दिसायलाही फार छान दिसत नाही. या साहित्यामध्ये मध्यम आकाराचे साधारण 10 ते 12 लाडू तयार होतात. आता हे मी घट्ट झाकणाच्या स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवतीये. आता दुसऱ्या दिवशी हे लाडू बाहेरून छान कोरडे दिसतायत, रवाळ दिसतायत आणि आतून नरम आहेत. ही लाडू अगदी चांगला झाल्याची खूण आहे. यात नारळ घातलेला नाहीये, त्यामुळे 10-12 दिवस हे लाडू अगदी सहज टिकतात.